नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला, आज मुलांचं मूड आहे बटाटा वडे खाण्याचं. खूप दिवस झाले बटाटे वडे बनवले नाही, तर आज मुलांसाठी बटाटे वडे बनवते. चला आपण बटाटे वडे बनवूया. चला चला आपण साहित्य बघून घेऊया. हे बघा, हे चार पाच बटाटे उकडून घेतले आणि हे बघा हे बटाटे, हे लागणारा कढीपत्ता, हे धने, हे मिरची, हे कोथिंबीर आणि ओवा, हे धने पावडर, लागणारा सोडा आणि हे आलं आणि हे बेसन पावडर. चला आता हे मिरची मिक्सरमध्ये वाटून घेऊया आपण आणि ह्याच्यामध्येच थोडेसे धने घालूया. हे घरचे धने आहेत शेतामधले. आणि हे आलं घालूया. हा बघा असा केला ठेचा. हा बघा असा. पण तेल घालून घेऊया याच्यामध्ये थोडंसं. मोहरी घालून घेऊ याच्यामध्ये. छान मस्त मोहरी चांगली तडतडू देऊया. आता घालूया जिरं, घातला कढीपत्ता, छान मस्त. ह्या घालूया ठेचा. आपला जेवढा पाहिजे तेवढाच घालूया ठेचा. आता घालू याच्यामध्ये थोडीशी हळद आणि हे मीठ चवीनुसार. मीठ मी कधी पण फोडणीमध्ये फोडणीमध्येच घालते मीठ. आणि थोडंसं कढीपत्ता आणि थोडंसं हिंग, हे जिरे पावडर. छान परतून घेऊया मस्त. अख्खे धने वाटले ना याच्यामध्ये की चव छान लागते. धने थोडेसे दाताखाली ना खूप छान वाट लागतात. आता घालू याच्यामध्ये बटाटा. असं चम्मचने चांगलं मॅश करून घेऊया याला. छान सुगंध सुटले मस्त. आणि हा थोडासा मॅगी मसाला घालूया.
वरून घालूया कोथिंबीर. मला आवडतं सगळ्याच पदार्थामध्ये कोथिंबीर जास्त घालायला. हे झालं आता आपलं मिश्रण तयार. हे झालं आपलं मिश्रण तयार. आता याचे आपण छान मस्त गोळे करून घेऊया. हे बघा असे असे गोळे बनवून घेऊया हे सर्व. मुंबईला छान वडापाव मिळतो ना, इकडे मिळतात वडापाव, पण नाही तशी चव नाही आहे. मग मी घरीच बनवते मुलांना घरचेच. हे बघा असे बनवून घेतले गोळे. आता झाले तळण्यासाठी तयार. हे बघा बेसन पीठ असं पातळ करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं ओवा घातला आणि मीठ, आणि असं पातळ खूप जाड केले की खूप वरचं जाड कवर येतं ना त्याच्यामध्ये, मग बेसन बेसन लागतं, म्हणून थोडंसं असं पातळच ठेवायचं. आणि खूप कडकडीत तेल नाही, थोडंसं कडकडीत तेल होऊन गेलं की थोडंसं मंद आचेवर करायचं, नॉर्मल तेल थोडंसं बनवायचं ते, आणि नंतर मग वडे टाकायचे त्याच्यामध्ये. एकदम कडकडीत तेलामध्ये टाकले की लालसर होतात ना, आतून काही शिजत नाहीत ते वडे. असे वर आपोआपच वर येतात ते, वर आल्यानंतरच पलटी करायचं. हे बघा, हा वे वेदलाच खायचे आहेत वडे, वेदला पाहिजे होते. हे बघा असे छान मस्त पटापट. हे बघा ह्या बारीक चुरा असतो ना तो पण छान लागतो खायला, वेदला आवडतो तो चुरा पण, म्हणून मी काढून घेते तो. छान चव लागते घरच्या वड्यांची. इकडं मिळतात वडे पण एवढं बेसन असते ना त्याच्यावरून, आणि कच्चं कच्चं बेसन लागतं आतमधून वड्यांना, म्हणून ते वडे काही खावं वाटत नाही. म्हणून मग मुलं घरीच बनवायला लावतात मला वडे. बेसन पडलं सगळं. मस्त घरच्या डाळीचंच बेसन आहे. छान मस्त असं होऊन देऊया. हे झाले आपले वडे तयार. आता चांगली मस्त ताजी मिरची तळून घेऊया छान मस्त. हे बघा मस्त वडे झाले आपले. चला झाले आता आपले बटाटे वडे. खाऊन बघते मी थोडंसं. हे बघा ही मिरची त्याच्यासोबत. छान झाले, मस्त झाले वडे, चविष्ट झाले. तुम्ही पण बनवा आणि खा. चला, झाले आता आपले वडे असे बनवून तयार. चला, मी बनवलेले वडे तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं ना, सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.